बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवायचा असतो, आता तुम्ही त्याला घरी बसवा, असं भर सभेत शरद पवार कोल्हापूरमध्ये म्हणाले होते. एकेकाळी सदाशिवराव मंडलिक या शरद पवारांच्या कट्टर समर्थक असलेल्या आणि त्यावेळी ते वयाच्या पंच्याहत्तरीत असताना असे उद्गार मंडलिक यांच्याबद्दल शरद पवारांनी काढले होते. त्या त्यावेळी त्याचं असं झालं होतं की शरद पवार आणि सदाशिवराव मंडलिक यांच्यामध्ये दोन हजार नऊच्या निवडणुकीआधी मतभेद निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. त्याला हसन मुश्रीफ आणि मंडलिक यांच्यामधील अंतर्गत राजकारणाची किनार असल्याचं म्हटलं जात होतं. या निवडणुकीच्या वेळी धनंजय महाडिक आणि संभाजीराजे छत्रपती हे राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी प्रयत्नशील होते. त्यावेळी आपल्या मुरब्बी राजकारणाचा उपयोग करून आणि सर्व राजकीय समीकरणांचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेसनं संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली. सदाशिवराव मंडलिक यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. शरद पवारांनी सदाशिव मंडलिक यांना पाडण्यासाठी कोल्हापुरात सहा सभा घेतल्या होत्या आणि प्रचारादरम्यान शरद पवारांनी केलेल्या एका वक्तव्यानं मंडलिकांच्या बाजूनं भावनिक वातावरण तयार झालं. बैल म्हातारा झाला की काय करतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. शरद पवारांनी मंडलिकांच्या वयाबद्दल केलेलं हे वक्तव्य कोल्हापूरकरांच्या फारसं पचनी पडलं नाही. सदाशिवराव मंडलिकांनी संभाजीराजे छत्रपती यांचा या निवडणुकीत पराभव केला. आता हे सर्व तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे कोल्हापूरमध्ये राजे विरुद्ध मंडलिक असा सरळ सामना होणार आहे आणि हे पुन्हा एकदा घडवून आणले ते शरद पवार यांनी. त्यावेळी सदाशिवराव मंडलिक हे निवडणुकीला उभे होते, तर आता त्यांचे पुत्र संजय मंडलिक हे आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत खुद्द कोल्हापूरचे शाहू छत्रपती. यावेळी संभाजीराजे छत्रपती यांचे वडील शाहू छत्रपती हे मंडलिक यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे ह्यावेळी सुद्धा राजे विरुद्ध मंडलिक अशी लढत कोल्हापूर लोकसभेसाठी होत आहे. कोल्हापूरमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. करवीर, दक्षिण कोल्हापूर, उत्तर कोल्हापूर, कागल, चंदगड आणि राधानगरी या सहापैकी तीन मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. करवीरमधून काँग्रेसचे पी एन पाटील, दक्षिण कोल्हापूरमध्ये ऋतुराज पाटील, तर उत्तर कोल्हापूरमधून जयश्री जाधव कागलमध्ये हसन मुश्रीफ आमदार आहेत, जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत आणि चंदगडचे आमदार राजेश पाटील हेही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. राधानगरी मतदारसंघातून प्रकाश आबिटकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची कोल्हापुरात तितकी ताकद दिसत नाही. काँग्रेसकडं विधानसभेचे तीन तर विधान परिषदेचे दोन आमदार आहेत. स त्यामध्ये सतेज पाटील आणि जयंत आसगावकर हे आहेत. कोल्हापूरचा आतापर्यंतचा इतिहास पाहता या मतदारसंघावर काँग्रेसच्या विचारांचा प्रभाव दिसून येतो. एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत इथं शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आला होता. आता हा अपवाद वगळता लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत कोल्हापूरनं आपलं मत काँग्रेसच्या पारड्यात टाकलं होतं. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असा सलग काळ काँग्रेसच्या उदयसिंहराव गायकवाड यांनी कोल्हापूरचं प्रतिनिधित्व केलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सदाशिवराव मंडलिक काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर सदाशिवराव मंडलिक हे शरद पवारांबरोबर सोबत आले आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चारला मंडलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मंडलिकांनी शरद पवार यांची साथ सोडली. पवारांच्या इतक्या विश्वासू साथीदारानं बंडखोरी करण्यामागं कारण छत्रपती घराण्यातून गेलेली उमेदवारी हे ठरलं होतं. शरद पवार आणि सदाशिवराव मंडलिक यांच्यामध्ये दोन हजार नऊच्या निवडणुकीआधी मतभेद निर्माण व्हायला सुरुवात झाली होती आणि त्याला हसन मुश्रीफ आणि मंडलिक यांच्यामधील अंतर्गत राजकारणाची किनार असल्याचं म्हटलं जात होतं. या निवडणुकीच्या वेळी धनंजय महाडिक आणि संभाजीराजे छत्रपती हे राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी प्रयत्नशील होते. त्यावेळी सर्व राजकीय समीकरणांचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेसनं संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली. सदाशिवराव मंडलिक यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. शरद पवारांनी कोल्हापुरात सहा सभा घेतल्या होत्या. प्रचारादरम्यान शरद पवारांनी केलेल्या एका वक्तव्यानं मंडलिकांच्या बाजूनं भावनिक वातावरण तयार झालं आणि सदाशिवराव मंडलिकांनी संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव केला आणि त्यानंतर सदाशिवराव मंडलिकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदा साली कोल्हापूरमधून आपल्या मुलानं संजय मंडलिक यांनी निवडणूक लढवावी अशी सदाशिवरावांची इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुद्धा केली होती.
मात्र ही जागा राष्ट्रवादीकडे होती आणि अहमदनगर प्रमाणेच ही जागाही काँग्रेससाठी सोडायला शरद पवार तयार नव्हते. त्यामुळं मग संजय मंडलिक यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. राष्ट्रवादी काँग्रेसनं धनंजय महाडिकांना उमेदवारी दिली. दोन हजार चौदा साली देशभरात नरेंद्र मोदींची लाट असतानाही धनंजय महाडिकांनी संजय मंडलिकांचा पराभव केला. महाडिकांना सहा लाख सात हजार सहाशे पासष्ट मतं पडली, तर मंडलिकांना पाच लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे सहा मतं पडली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेनं पुन्हा संजय मंडलिकांनाच उमेदवारी दिली, तर राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिक यांनाच उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचा पाठिंबा हा एक महत्त्वाचा घटक ठरला होता. आघाडीतली ही बिघाडी आणि मोदी लाट या दोन्हीचा फायदा संजय मंडलिकांना झाला आणि ते जवळपास अडीच लाखांहून अधिक मताधिक्याने विजयी झाले. पण या निवडणुकीनंतर अनेक गोष्टी बदलल्या. धनंजय महाडिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि आता ते भाजपमध्ये. शिवसेनेत फूट पडली आणि संजय मंडलिक हे सध्या एकनाथ शिंदे गटासोबत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ही दुभंगली आहे. अशा परिस्थितीत सध्याच्या निवडणुकीतली समीकरणं ही अधिक गुंतागुंतीची आणि रंजक होऊ शकतात याचाच अंदाज असल्यानं महाविकास आघाडीनं ज्यांच्या उमेदवारीनं कोणताही वाद होणार नाही अशा व्यक्तीची निवड केली, ते म्हणजे श्रीमंत शाहू छत्रपती. पण शाहू महाराज कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार हे नक्की नव्हतं, पण काँग्रेसकडून निवडणूक लढण्यास उत्सुक असल्याचं स्वतः शाहू राजेंनी सांगितलं आणि काँग्रेसकडून त्यांची उमेदवारी जाहीर झाली. पण शाहू राजे पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत आणि यासाठी शरद पवार यांनी त्यांना तयार केल्याचं राजकीय जाणकार सांगतात. शाहू छत्रपतींनी आतापर्यंत थेट कोणतीही निवडणूक लढवलेली नाही. संभाजीराजे छत्रपती यांनी दोन हजार नऊ साली लोकसभेची निवडणूक लढवली होती, तर त्यांचे बंधू मालोजीराजे छत्रपती यांनी दोन हजार चार साली विधानसभेची निवडणूक लढवली. थेट छत्रपतींचा वारसा सांगणाऱ्या घराण्यातील ज्येष्ठ व्यक्ती, ज्यांच्याबद्दल जनमानसात आदर आहे, ज्यांचं व्यक्तिमत्व सर्वमान्य आहे, ज्यांच्याबद्दल नकारात्मकता नाही आहे. खरं तर छत्रपती घराण्याला कोल्हापूरच काय पण संपूर्ण महाराष्ट्रात आदराचं स्थान आहे. कोल्हापूरच्या इतिहासात, समाजकारणात, सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती घराण्याचं महत्त्व आहे, पण राजकारणात तसं यश छत्रपती घराण्याला मिळवता आलेलं नाही. कोल्हापूरमधील राजकीय समीकरणं सुद्धा त्यांच्या विरोधात जाताना दिसतात. समरजित घाटगे, धनंजय महाडिक, हसन मुश्रीफ यांचा पाठिंबा संजय मंडलिक यांना आहे. कोल्हापूरच्या राजकारणात ही घराणी आपली ताकद दाखवून आहे. त्यामुळं छत्रपती शाहूराजे यांच्यासाठी ही निवडणूक तशी सोपी नाही.
मागच्या आठवड्यात जाहीर झालेल्या एबीपी सी वोटरच्या सर्वेत संजय मंडलिक जिंकतील असा अंदाज बांधण्यात आला. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत छत्रपतींना उभं करण्याचा डाव शरद पवार यांच्यावरच उलटेल असा दावा करण्यात येतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब.